सर्व शेतकरी बांधव असतील, ट्रक चालक मालक असतील, यांना आमचं आव्हान आहे की सोलापूर शहराच्या लगत असल्याने बेकायदेशीरपणे चालत असलेले टोल नाके या बंद करण्याच्या मागणीसाठी yuvabhimsena सामाजिक संघटनेच्या वतीने गेल्या अनेक महिन्यापासून या ठिकाणी आम्ही निवेदनद्वारे पत्रव्यवहार करतोय. हे जे चालत असलेले टोल नाके गेल्या दोन हजार सोळापासून हे बेकायदेशीरपणे याची भारतीय राष्ट्रीय राज्य महामार्ग प्राधिकरण या प्राधिकरणाच्या कार्यालयाकडून हे टोल नाके बंद करण्याचा आदेश असताना देखील बेकायदेशीरपणे गुंडगिरी करून गुंडाची टोळी ठेवून या ठिकाणी पैशाची लूटमार केली जाते आणि सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य ट्रक चालक मालक यांना न हाक त्रास दिला जातो. याचा भुर्दंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्यांना सहन करावा लागत आहे. तरी त्यांच्या या लढाईसाठी yuvabhimsena सामाजिक संघटनेच्या वतीने आठ दहा दोन हजार पंचवीस रोजी वळसंग टोल प्लाझा समोर या ठिकाणी रस्ता रोको आंदोलनची आपण हाक पुकारलेले आहे. तरी माझ्या सर्व शेतकरी बांधव असतील, ट्रक चालक मालक असतील, यांना या ठिकाणी आमचं आव्हान आहे, आपण ह्या जे चाललेल्या आंदोलन आहे त्या आंदोलनामध्ये आपण सहभाग होऊन या ठिकाणी मोठा लढ्यात आपण सहभाग व्हावं. कारण आमची अशी मागणी आहे, गेल्या अनेक वर्षापासून न हाक त्रास देऊन जे टोल वसुली केली जाते त्या टोलवर कारवाई झाली पाहिजे. आणि आमची दुसरी मागणी अशी आहे, जे स्थानिक टो स्थानिक शेतकरी असतील, ट्रक चालक मालक बांधव असतील, यांना पूर्णपणे टोल सूट दिला पाहिजे आणि हा जे चाललेला टोल आहे हे बंद केले पाहिजे. त्या मागणीसाठी वळसंग टोल प्लाझा या ठिकाणी आम्ही आंदोलन करतोय. त्याचं कारणही असं आहे की जोपर्यंत आपण या वळसंग टोल नाक्याला धारावर धरत नाही, जोपर्यंत ह्याचं लक्ष वेधित करत नाही यांचं, तोपर्यंत हे टोल नाकेचा प्रस्ताव पाठवून देखील हे बंद होत नाही असेल तर आपल्याला ह्या ह्या मार्गाने हे आंदोलन करावं लागणार आहे. तरी आपण सर्वांनी वेळेवर उपस्थित राहून हे आंदोलन यशस्वी कर, कर, करण्यात सहभाग व्हावा.